उद्या एखादी मेडिकल इमर्जन्सी आली तर तुम्ही आर्थिकदृष्ट्या तयार आहात का? हॉस्पिटलचे बिल काही दिवसात तुमची बचत संपवू शकते, फक्त आधीच तयारी नसेल तर. मग खरंच मेडिकल इमर्जन्सीसाठी किती पैसे बाजूला ठेवायला हवेत? चला समजून घेऊ. स्टेप 1, तुमच्या आरोग्याच्या गरजा समजून घ्या. तुम्ही सिंगल आहात का, विवाहित की मुलं आहेत? तुम्हाला आधीपासून काही आजार आहेत का? तुमच्या शहरात सरासरी हॉस्पिटल खर्च किती आहे? या सगळ्या गोष्टींवर तुमचं मेडिकल फंड किती असावं हे ठरतं. स्टेप 2, 6 महिन्याचा खर्च नियम. तज्ज्ञ सांगतात की किमान मागील 6 महिन्यांचा मेडिकल खर्च तरी बाजूला ठेवायला हवा. तुम्ही कधी मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेले नसाल तरी सुरुवातीला 50,000 ते 1 लाख तरी बाजूला ठेवा. Step 3, emergency fund plus health insurance यांचा समतोल. फक्त बचत पुरेशी नाही, एक चांगली मेडिक्लेम पॉलिसी मोठ्या खर्चापासून संरक्षण देते. 50,000 ते 1 लाख लिक्विड सेव्हिंगमध्ये ठेवा. 5 ते 10 लाखांची हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी असू दे. स्टेप 4, हळूहळू पण सातत्याने बचत करा. सुरुवात छोटी करा. महिन्याला 1000 ते 5,000 सेव्ह करत राहा, जोपर्यंत उद्दिष्ट गाठत नाही. ही रक्कम हाय इंटरेस्ट सेव्हिंग अकाउंट किंवा लिक्विड म्युच्युअल फंडात ठेवा, जे सहज काढता येईल. स्टेप 5, जे इन्शुरन्स कव्हर करत नाही त्यासाठी तयारी ठेवा. इन्शुरन्स सगळं भरपाई करत नाही. औषध, चाचण्या आणि डिडक्टेबलसाठी थोडं एक्स्ट्रा रोख ठेवा. एक मेडिकल इमर्जन्सी तुमच्यासाठी आर्थिक संकट ठरू नये, त्यामुळे आजपासूनच बचत सुरू करा. उद्या तुम्ही स्वतःच तुमचा आभार मानाल. अशा स्मार्ट money टिप्ससाठी आम्हाला फॉलो करा.